तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला एक श्रीलंकन नारळ लावायचा आहे ह्या खड्ड्यामध्ये. तो तुम्हाला खड्डा पण दाखवतो आणि त्यासाठी मी काय काय आणलेलं आहे ते सुद्धा दाखवतो आणि कशा पद्धतीने त्याच्यामध्ये तुम्ही टाकाल ह्या सर्व गोष्टी तुम्ही पूर्ण लास्ट व्हिडिओपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे. आता मी तुम्हाला काय काय आणलं आहे ते दाखवते पहिले. तर बोलल्याप्रमाणे हा बघा हा खड्डा आहे, त्या खड्ड्यात मी लावणार आहे. आणि हा बघा हा प्लॅन्ट आहे जो एक्सपोर्ट प्लॅन्ट बोलतात त्याला, तो तुम्हाला जवळनं दाखवते. तो बघा त्याच्यावर नावसुद्धा आहे Columbus coconut plant export quality असं त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे. तो हा बघा हा एवढा जवळजवळ साडेचार पाच पाच फुटाचा आहे. आणि हा खड्डा तुम्ही तीन बाय तीनचा तुम्ही का काढून घेऊ शकता. मी ह्याच्यामध्ये ह्या साईडला ही माती टाकलेली आहे आणि ह्या साईडला दुसरी माती टाकणार आहे, ती तुम्हाला मी दाखवते काय काय आणलं आहे त्यासाठी. पहिले तर हा कृष्णकुंचा पाला आहे आणि तुम्ही कोणताही पाला घेऊ शकता तुमच्यासाठी. त्यानंतर दोन बालद्या पाणी आणि ही बघा ही आपली पेंट असतं ती ही रात्री भिज भिजवून नरम झालेली आहे. ही बघा कंप्लीट नरम झालेली आहे. त्याचं फक्त पाणी टाकायचं आहे, तो कशात टाकायचा आहे त्यानंतर मी सांगेन तुम्हाला. आणि हा आपला वेस्टेज रवा असतो तो किंवा कोणती पावडर असेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ती कशात टाकायची ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि ही दुसरी माती मुरमाड माती ही साईडला टाकायची आहे. आणि ही बघा ही दोन नंबर खडी बोलतात, ती तुम्हाला कुठेही मिळेल, तुमच्या इथं कॉन्ट्रॅक्शन काम चालू असेल ते तिकडे भेटू शकतं. आणि ही बाटली कशासाठी आहे ते सुद्धा तुम्हाला समजणार आहे त्याच्यामध्ये. आणि ही गौरी, ही शेण गौरी ही आपल्याला त्याच्या साईडला टाकायची आहे, एक दोन ओंजली. त्यानंतर हे सर्व कशा पद्धतीने टाकणार आहे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तुम्ही नीट लास्टपर्यंत व्हिडिओ बघा ही, तरच तुम्हाला समजणार की हा नारळ कसा लावायचा. आणि खास करून ही जागा माझी उताराची असल्यामुळे मी ह्या सगळ्या प्रक्रिया ह्या नारळासाठी करणार आहे. प्लेन जागा असेल तर तुम्ही अशा काही पद्धती करू नका, तुमच्या पण पद्धतीने तुम्ही ना तो नारळ किंवा झाड कोणतंही झाड लावू शकता. आता मी कसं ह्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी टाकतोय त्या तुम्ही लास्टपर्यंत बघा.
आणि आता तुम्हाला ह्या बाटलीचा सा उद्देश सांगतो का लावली ती. कारण ही बघा, ही बाटली जी लावलेली त्याच्या साईडूनच पाणी गेलेलं आहे, त्याच्या आत गेलेला नाही अजिबात. हा साईड थोडा थोडा गेलेला आहे, पण हे पूर्णपणे आहेत ना खाली ह्याच्यात आपल्याला एक पंधरा दिवसांनी पंधरा पंधरा दिवसांनी आपल्याला हे तो पेंड किंवा तुम्ही लिंबोली पेंडचा जो रस बीस कराल तो टाकाल, जेणेकरून चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्हाला बघा जसा मूल त्याचा म्हणजे शोषण करू शकतं. काही मुलं सक्षम होतात तर काही मुलं असक्षम होतात. जी सक्षम मुलं असतात तीच ह्याच्यातून थोडा थोडा घेतील आणि जे असक्षम असतील ती पाहिजे तेव्हा ह्याच्यातून तो अन्न ग्रहण करू शकतात. अशा प्रकारासाठी मी हे लावलेले आहे, जेणेकरून कारण हा झाडच उतारावर आहे आणि म्हणून मी असा केलेला आहे. कारण आपण चारी बाजूला जो खत टाकतो किंवा कुठली गौरी शेणखत टाकते तो उताराने उता साईडून पाणी येईल त्या कारणाने तो साईडला जाऊ शकतो. कारण ह्याच्यात टाकला तो फक्त हा झा ह्याच झाडाची मुलं ते अन्न ग्रहण करू शकतात, म्हणून ही लावलेली आहे. आता मी हा सध्या असा बंद करून ठेवीन. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला जो तुमचा जो नारळाचा भाग असतो त्याच्यावर पूर्ण माती टाकून घ्या. मी जशी टाकलेली ही बघा, ही अशी इथपर्यंत नारळ नारळ इथं आहे, पण माती त्याच्यावर दोन तीन इंच माती ठेवा, जेणेकरून मुंग्या किंवा कावले पक्षी वगैरे त्याला टोका मारतात किंवा मुंग्या किंवा वाळूसुद्धा लागू शकते तुमच्या इथं. जसा तुमची जमीन असेल त्याप्रमाणे तिथला वातावरण असू शकतं. आणि तिथले जीव छोटे छोटे असतात ते त्याच्यावर अटॅक न करू नये म्हणून तुम्ही पूर्णपणे त्याला झाकून घ्या मातीने, म्हणजे जेणेकरून पक्ष्यांना या मुंग्या म्हणजे तिथं कोणी येऊ नये म्हणून त्याच्यावरसुद्धा स्प्रे या लिंबोली पेंटचा रस टाका, म्हणजे जेणेकरून त्याला काही खराब होण्याचे चान्सेस नाही, जेणेकरून ती मुलांपर्यंत जाणार नाही, ह्याची तुम्ही खात्री घ्या. तर मी अशा प्रकारे ही श्रीलंकन नार नारळाची लागवड केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही आपल्या चॅनलला sabsakaib करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत राहीन. तर आजच्या विषयात एवढंच.